तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे सरपंच श्री नामदेव निकम यांनी सव्वीस डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस पोलीस स्टेशन येथे एक तक्रार दिली की त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. सदरचा हल्ला हा त्यांच्या गाडीचा चार अज्ञात इसमांनी दोन मोटरसायकलवरून पाठलाग करून त्यांच्या गाडीवर अंडी, दगड मारून आणि त्यानंतर पेट्रोल गाडीमध्ये फेकून हल्ला केलेला आहे, अशी तक्रार त्यांनी दिली होती. त्या तक्रारीचा आमच्या पूर्ण टीमनं मागील पाच दिवस खूप सखोल बारकाईनं तपास केला आणि त्यामध्ये घटनास्थळी व्हिजिट दिल्यानंतर आणि त्यानंतर सखोल तपास केल्यानंतर बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांनी दिलेली फिर्याद आणि घटनास्थळावरची प्रत्यक्ष परिस्थिती याच्यामध्ये बरीच विसंगती दिसून येत होती. त्यांच्या जबाबामध्ये देखील तफावत दिसून येत होती. ह्या सर्व गोष्टींचं बारकाईनं अवलोकन केलं, सखोल तपास केला आणि त्यानंतर फिर्यादी आणि त्यांचे मित्र यांच्याकडे देखील सखोल चौकशी केली आणि त्या तफावतीच्या अनुषंगानं विचारणा केली असता सरपंच यांनी हा बनाव केला आहे आणि त्यांनी स्वतः हा बनाव त्यांना वेपन लायसन्स म्हणजे स्वसंरक्षणासाठी हत्यार परवाना पाहिजे होता आणि त्या हत्यार परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं तपासामध्ये कबूल केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ह्या तपासाचा पुढील बाबी पडताळत आहोत, परंतु सकृतदर्शनी हा बनाव होता असं निष्पन्न झालं.